ते गणेश मित्र मंडळ शिवाजी चौक इथं आपण पोहोचलेलो आहे आणि आपल्यासोबत थेट आपले किरण डॉक्टर निचिते हे सोबत आहे. या आरोग्य संदर्भात आपण त्यांच्या संग चर्चा करणार आहे. सर, तुम्ही काय सांगशाल, कुठल्या कुठल्या आजारावर हे शिबिरचं तुम्ही आयोजन केलेलं आहे, कुठल्या आजारावर?
अ, नमस्कार, मी डॉक्टर किरण निश्चित आहे. आपलं अ, साई संजीवनी हॉस्पिटल खर्डी इथून आणि गणेश मित्र मंडळ यांच्या सहभागाने आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, महाआरोग्य शिबिर आहे. याच्यामध्ये तुम्हाला अ, मुतखडे, दुर्बिणीद्वारे मुतखड्याची शस्त्रक्रिया, मणक्याची शस्त्रक्रिया, प्रोस्टेट ग्रंथीची शस्त्रक्रिया, हाडांच्या सर्व शस्त्रक्रिया आणि बाकीचे इतर अ, सर्व आजार कव्हर केले जातील. ज्यांच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड असेल त्यांना ह्या शस्त्रक्रिया मोफत आहेत.
डॉक्टर निचिते, किरण निचिते यांनी आपल्याला सांगितलं गणेश मित्र मंडळ आयोजित, तसेच त्यांनी सगळ्या आजारावरून सगळे त्यांनी आपल्या संग संवाद साधलेला आहे. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ बकर, शहापूर, कसारा.
बघा साहेब, सरांना मी पाठवतो. ते डॉक्टर आहे ना, नवीन आहे.
मला बाळू लडकू गुंडकर, तानाजी नगर, कसारा. ॲड्रेस पाहिजे. ते का फुकाटे काय बघा.